मला तुझ्याकडनं ऐकायला आवडेल की अ, सासू कशी आहे? भेटली असशील इतक्या वेळा.
मस्त आहेत, खूप अ, खूप क्यूट आहेत.
शेवयांच्या खीरचं तर तू आता ते म्हण, पण त्या व्यतिरिक्त आपलं असतं ना की यार या घरातनं त्या घरात गेल्यानंतर अ, माझी सासू अशी असावी, म्हणजे कुठे आईची आठवण, आई आई असते पण आईची आठवण जास्त मला येणार नाही का, एवढी मी तिच्यामध्ये समरस होऊन जाईल.
करेक्ट. राईट.
तर सासू कशी आहे?
खूप छान आहेत. सगळ्यात अ, सुरुवात जेवणापासून.
हं.
म्हणजे अ, जेवण आम्ही दोघंही म्हणजे दोन्ही फॅमिलीज कोकणातल्या आहेत. त्याच्यामुळे जेवणाची टेस्ट ऑलमोस्ट सेम आहे.
हं.
थोडेफार मसाले वगैरे वेगळे असतात.
हम्म.
त्याच्यामुळे पहिल्यांदा जेवलेले तर असं झालं की अरे सेम आई असंच बनवते. त्याच्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या डिशेस घरचीच चव. आणि जेव्हा जेव्हा मी घरी जाते तेव्हा मी व्यवस्थित पोटभर जेवते.
हं.
म्हणजे बाहेर कदाचित खाणार नाही किंवा मी बनवलेलं इतकं खाणार नाही, पण घरी जाऊन व्यवस्थित जेवते.
हं.
म्हणजे ते तितक्याच अंडरस्टँडिंग आहेत, माझ्यासारख्याच खूप बडबड आहेत.
हं.
आत्ता पण आम्ही आमच्या ह्याच्या आधी एक इंटरव्ह्यू होता आणि एक म्हणलं दोन तास घरी जाऊन रेस्ट करूया.
हं.
तो प्रथमेश झोपला होता आणि आम्ही मस्त गप्पा मारत होतो नॉनस्टॉप.
या दोघा गप्पा मारत होत्या.
नंतर साडे
मी माझ्या मेकअप आर्टिस्टना म्हणत होतो की ते ते आणि मी झोपलो होतो बाहेर आणि या दोघी बेडरूममध्ये.
हं.
मी म्हटलं आता याच्या गप्पा सुरू आहेत, यांचा दरवाजा बंद करूया का आपण, मग आपल्याला झोप नाही लागणार. पण या सुरूच होत्या, म्हणजे दोन तास या बोलत होत्या, गप्पा मारत होत्या.
हं, हं.
आणि मी जेव्हा जेव्हा ये येणार आहे कळलं की पहिला कॉल, तू काय खाणार आहेस, काय पाहिजे वगैरे, तर सगळं असं अ, आणि सगळ्या शेअर करतात त्या. सो त्या आत्ता जस्ट मी जॉब सोडला, पण त्यासुद्धा शी वॉज वर्किंग वुमन, त्याच्यामुळे त्यांना ते नाईन टू फायचं स्केड्यूल, घर मॅनेज करणं, त्याच्यामुळे त्या जास्त त्या सगळ्या गोष्टी रिलेट करतात.
हं.
अ, कधी मी ऑफिसवरून डिरेक्टली समजा गेले, काही इव्हेंट वगैरे असेल, अरे नाही नाही तू ऑफिसवरून आले तू बस वगैरे. सो अगदीच कॉपरेटिव्ह आहेत, समजून घेतात. त्याच्यानंतर ऑफिसला अगं तुला तर ते लांब पडेल, मग आपण ते कसं करायचं, मॅनेज करायचं. सो ते माझ्या स्केड्यूलनुसार सगळ्यांना सांगतात, बाबा तू हे कर, तू हे कर, पण तिला त्रास नको.
हं.
सो आणि रोज ऑलमोस्ट ऑल्टरनेट डेज किंवा एव्हरी डे फोन असतो किंवा एक वाजता त्यांचा लंच ब्रेक व्हायचा.
हं, हं.
सो तर दुपारी मला एक दीडला मला कॉल करायचा, तू जेवलीस का, काय करतेस वगैरे.
हो.
सो ते ह्यांना साधारण कमी फोन जातात प्रतीक आणि प्रथमेशला, पण मला फोन चालू
हो,
जास्त.
असतात.
कारण आम्ही तेच असतो ना, जेव जेवलास का बाबू?
<laughs>
हो.
<laughs>
तू जेवलीस का? हो, चल, असं म्हणून आम- आम्ही काही फोन, पण तिच्यावर ती खूप गप्पा
हं.
माझ्याकडे खूप डिस्कशनसाठी टॉपिक असतात ना, आणि एवढ्या वर्ष कोणी असं घरी मुलगी नव्हती,
मारते. हां, मुलगी नव्हती.
बरोबर.
त्यामुळे त्यांचं असं होतं की अरे किती बोलू आणि किती नाही, मग आता हे केलं ते प्रत्येक गोष्ट घरी जाऊन दाखवणार, आता हे बघ हे आणलंय, साड्यांची शॉपिंग वगैरे केली, मग हे ह्याच्यावर मी कुठली ज्वेलरी घालू.
हां. किती नाही. हं, हं.
सो लग्नाचं सगळं आज ते दुपारी आम्ही फायनल करत होतो बसून.
हं.
सो खूप छान बॉन्डिंग आहे.
तुम्ही काय वेगळं फायनल केलं नाहीत ना बाबा?
<laughs> इथेच विचार.
<laughs>